नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी अपडेट आहे की विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागातर्फे मित्रांनो एक महत्त्वाची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, कारागृह विभागामध्ये नवीन या ठिकाणी कायमस्वरूपी पदांची भरती जाहिरात या ठिकाणी आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये कोणकोणते पद आहेत, किती जागा आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो कधीपासून फॉर्म भरायचे आहे, कधीपासून लास्ट डेट आहे आणि विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला मी प्रोसेस प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, दिनांक बघा कधी आली जाहिरात आहे, 1/1/2024ला आली महत्त्वाची जाहिरात आहे, पदभरतीसाठी जाहिरात. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागांतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण 255 पदांचे, किती 255 पदांच्या सरळसेवा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. किती मित्रांनो, 255 पदांकरिता मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही कारागृह विभागातील प्रशासकीय व तांत्रिक सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी ही जी वेबसाईट दिली आहे या वेबसाईटवर दिनांक 1/1/2024 ते 21/1/2024 या कालावधीमध्ये रात्री 12 वाजेपर्यंत मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. आता रिक्त पदांचा तपशील आपण बघूया की कोणकोणते पद आहेत. तर बघा, ह्यामध्ये तुम्हाला पदाचं नाव दिलं, ह्यामध्ये एकूण जागा दिली आहे आणि ह्यामध्ये पेमेंट दिले किती मिळणार आहे. तर पहिलं पद आहे लिपिक, यामध्ये 125 जागा आहेत, पेमेंट किती 19,900, तर मित्रांनो 63,200पर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. ठीक आहे. वरिष्ठ लिपिकसाठी 31 जागा आहे, लघुलेखक निम्न श्रेणीसाठी 4 जागा आहे, मिश्रकसाठी 27, शिक्षकसाठी मित्रांनो 12 आहे, शिवणकाम निरीक्षकसाठी 10 आहेत, सुतारकाम निरीक्षकसाठी 10 जागा आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 8 जागा आहेत, बेकरी निरीक्षकसाठी 4 जागा आहेत. ठीक आहे. नंतर बघा, तानाकारसाठी 6 जागा आहे, विणकाम निरीक्षकसाठी 2 जागा आहे. नंतर मित्रांनो असे भरपूर तुम्हाला ठिकाणी पदं पाहायला मिळतात, जसं की जोडा फिटरसाठी सुद्धा 1 जागा आहे, नंतर पिंपरेटरी एकसाठी यासाठी 1 जागा आहे. असे मित्रांनो भरपूर तुम्हाला ठिकाणी पदं पाहायला मिळत आहेत. टोटल किती पदं आहेत, 255. ठीक आहे, 255 पदांसाठी ही जाहिरात आहे. आता ऑनलाईन भरण्यासाठी वेळापत्रक अशा प्रकारे बघा. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक कधी आहे, 1/1/2024 सोमवार दुपारी 12 वाजेपासून. पण विद्यार्थ्यांनो याची जी लिंक आहे ती आजपासून ॲक्टिव्ह झाली आहे, आजपासून तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला मी तीही अपडेट प्रोव्हाइड करतो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 21/1/2024 आहे, रात्री 12 वाजेपर्यंत. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 21/1/2024 असणार आहे आणि परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला वेबसाईटवर मित्रांनो कळवलं जाणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात आपण बघितली. आता विद्यार्थी मित्रांनो ह्यामध्ये तुम्ही बघून घ्या की लिंक स्टार्ट झाली की नाही. ठीक आहे. तर बघा, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन भरती परीक्षा सन 2023. ठीक आहे. तर new registration, already register to log in. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, Starting date of submission of online application तुम्ही बघू शकता 1 जानेवारी ते विद्यार्थ्यांनो 21 जानेवारी. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन ठिकाणी अर्ज करायचा आहे. लिंक स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण बघितली. काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा, संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणे. ही जाहिरात तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला ही सर्व जाहिरात मिळणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.